मला खरंच तुमची शाळा आणि शाळेच्या सर्व टीमचं कौतुक करावं असं वाटतं की तुम्ही खरंच मुलांसाठी खूप करताय. आणि एक गोष्ट जी दिसताना खूप सहज किंवा साधी दिसते पण ती मला विशेष वाटली, ती म्हणजे स्वतः मुख्याध्यापक श्री पाटील सर आणि गवळी सर दोघंही अगदी मुलांना सूचना देण्यापासून कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. ही एक मला उल्लेखनीय बाब वाटते. आणि बोलता बोलता मला वाटतं गवळी सर बोलले की हे जे पुष्पगुच्छ आहेत हे मुलांनी तयार केलेले आहेत, तर मला वाटतं सर त्याच्या मागची मुलांची मेहनत आणि त्यांचं प्रेम हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं ते नक्कीच अविस्मरणीय असा भाग आहे तो. मोहपाडा आश्रम शाळेबद्दल जर सांगायचं झालं तर खरंच म्हणजे इथली तुमची जी टीमवर्क आहे, ज्याला आपण संघभावना म्हणतो, ती इथं मला दिसून आली. म्हणजे सकाळपासून आम्ही निरीक्षण करतो आहोत, आम्हाला जे दिसतंय आम्हाला ते जाणवतं आहे. आणि खरंच मला या संपूर्ण शाळेच्या स्टाफचं, संपूर्ण शाळेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं की तुम्ही खरंच जे काही करताय आणि मला असं वाटतं की तुम्हाला ते सांगायची गरज नाही उरलेली की आम्ही हा प्रयत्न करतो, आम्ही ते प्रयत्न करतोय. याच्या मागचं कारण असं की तुमचे जे मुलं आहेत त्या मुलांमध्ये ते बदल दिसतात. म्हणजे अगदी प्रकल्पस्तरीय विज्ञान प्रदर्शन मोहनदरी आश्रमशाळेवरती झालेलं असेल तर आदरणीय प्रकल्प अधिकारी नरवडे साहेबांची मुलाखत आपल्या एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून घेतली होती, तर तो एक बाईट मी तिथे प्रत्यक्ष अनुभवला होता. आणि मग विद्यार्थ्यांचा आत्मविश्वासाची पातळी काय आहे, त्यांची समज कितपर्यंत विकसित झालेली आहे हे चांगल्या पद्धतीने आपल्याला समजू शकताय. आणि तुमच्या पुढच्या कामाला मी इथून पुढेही असंच चांगलं काम तुमच्या हातून घडत राहो अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. तुम्हाला बोला बोलण्यासाठी वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.